आता या बाईला किती खाज असेल? आता तुम्हाला प्रश्न पडेल की का? तर घटना संपूर्ण पहा. Gunhegari Vasana या चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. ही घटना पाहिल्यानंतर तुम्हाला सुद्धा राग येईलच. छत्रपती संभाजीनगरच्या रेल्वे स्टेशनजवळ GST भवन कार्यालयाजवळ ही घटना घडली. कांचन कांबळे असं या महिला अधिकाऱ्याचे नाव आहे. त्यांनी राशन दुकानाचे निलंबन आदेश मागे घेण्यासाठी 40,000ची लाच घेतली होती. तक्रारदाराने लाच दिल्यानंतर रुमाल पिशवीत टाकताच ACBने कारवाई केली. या कारवाईत कांबळे यांच्या घरातून 1,29,000 रुपये रोख तसेच 5,000चे दागिने आणि 13 लाखांचे चारचाकी वाहन जप्त करण्यात आले. तक्रारदाराचे गंगापूर तालुक्यातील काटेपिंपळी गाव येथे राशन दुकान आहे. काही कारणांमुळे दुकानाचे निलंबन झाले होते. निलंबन मागे घेण्यासाठी कांचन कांबळे यांनी तक्रारदाराकडे लाच मागितली. त्यांनी स्वतःसाठी आणि जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांसाठी एकूण 69,000 रुपयांची मागणी केली. मग त्यातील स्वतःसाठी 15,000 आणि जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांसाठी 25,000 रुपये असे एकूण 40,000 रुपये देण्याचे ठरले. तक्रारदारांनी या संदर्भात 12 जून रोजी ACBकडे तक्रार दाखल केली होती. ACBने तक्रारीची नोंद घेऊन सापळा रचला. तक्रारदार कांचन कांबळे यांनी लाचेची रक्कम देण्यासाठी ते गेले. ठरल्याप्रमाणे लाच दिल्यानंतर त्यांनी खांद्यावरील रुमाल पिशवीत टाकला. हा इशारा मिळताच ACBच्या अधिकाऱ्यांनी छापा टाकला. कांचन कांबळे यांना लाच घेताना रंगेहात पकडण्यात आले. या घटनेनंतर कांचन कांबळे यांच्या घरावर छापा टाकण्यात आला. आता त्यांना पकडल्यानंतर त्यांच्या घरावर सुद्धा साहजिक आहे की छापा टाकण्यात आला. झडतीमध्ये ACBला मोठ्या प्रमाणात संपत्ती सापडली. घराच्या झडतीमध्ये 1,29,000 रुपये रोख तसेच 5,000 रुपयांचे दागिने, त्याचबरोबर 13 लाखांचे चारचाकी वाहन ACBने जप्त केले. दरम्यान कांचन कांबळे यांच्या विरोधात वेदांतनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास तर करणारच आहेत. या कारवाईमुळे लाच घेणाऱ्या अधिकाऱ्यांमध्ये खळबळ उडालेली आहे. तर अशी ही संपूर्ण घटना घडली होती. आपल्या सर्वांचा किंवा महाराष्ट्रातील अनेक लोकांचा असा गैरसमज आहे की फक्त पुरुष अधिकारीच हा लाच घेतो, तर महिलांमध्ये लाच घेणाऱ्यांचे प्रमाण अधिक वाढलेले आहे. गेल्या आठवड्यामध्येच 2 तलाठी महिला अधिकाऱ्यांनी सुद्धा अशाच प्रकारची एका शेतकऱ्याकडून लाच घेतली होती. तेव्हा त्या शेतकऱ्याने त्या 2 तलाठी महिलांना अक्षरशः धडा शिकवला होता. या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा. Gunhegari Vasana या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.